कासीवाल स्कूलमध्ये चारशे फुटी पतंग. नांदगाव येथील जे टी कासीवाल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिक्षकांनी मकर संक्रांतीला चारशे स्क्वेअर फूट आकाराची विशाल पतंग बनवली. चित्रकला शिक्षक निलेश पाटील, क्रीडा शिक्षक अशोक बाबू, राहुल त्रिभुवन, योगराज बोरसे व भगवान नाईकवाडे आदी शिक्षकांनी ही पतंग साकारली. या पतंगांची शहरात जोरदार चर्चा आहे. संक्रांतीनिमित्त शाळेचे प्राचार्य मणी चावला, शिक्षक, विद्यार्थ्यांनी पतंग उडवत व मित्रमैत्रिणींना व शिक्षकांची भेट घेत तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे म्हणत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे चेअरमॅन सुनील कासीवाल, सेक्रेटरी विजय चोपडा, प्रमिला कासीवाल, सुशील कासीवाल, जुगल किशोर अग्रवाल, रबी काका, महेंद्र चांदीवाला यांनी पतंग बनवणाऱ्या शिक्षकांचे कौतुक केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी महेश पेवाल, नांदगाव.